भैया. शुभ सायंकाळ सगळ्यांना. सर्वांचं शेतकरी जोडी live व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. का नाही, काय नाही. सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या शेतकरी जोडीच्या live व्हिडिओमध्ये. बघा किती आभाळ उठलंय पाठीमागून. आणि खरं पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये एवढा पाणी पडायला आहे की पावसाळ्यामध्ये सुद्धा एवढा पाणी पडणार नाही, एवढा पाणी पडलाय. जवळपास एक हप्ता झाला सारखा पाणी पडतोय. बरं, पाणी असा पडत नाही, असा मुसळधार म्हणजे जवळपास वाहूनच पाणी पडायला आहे. आणि खरंच आता या उन्हाळ्यात पाणी पडल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये टंचाई देतो का काय, पडतो का नाही, अशी भीती शेतकऱ्याची. बरं, उन्हाळ्यात काही कामं बी नाही ना, ज्यावेळेस पडायचं त्यावेळेस पडत नाही. आता एवढं भयंकर आभाळ उठलं इकून पाठीमागून, जणू का असं वाटतंय की ढगफुटी होती, एवढं आभाळ उठलं आमच्या इकडं. असं वाटायलं की चांगलंच पाणी येतोय आता वाहून. आणि दररोज जवळपास 4-5 दिवस झाले दररोज वळणं भरून चाललेत, वाहूनच पाणी पडायला. असा म्हणजे जवळपास बऱ्याच वर्षापासून उन्हाळ्यामध्ये एवढा पाणी पडलाच नाही. सर्वांचं स्वागत आहे शेतकरी जोडीच्या live व्हिडिओमध्ये. आणि सर्व शेतकरी बांधव सहकार्य करतात आमच्या शेतकरी जोडीला, सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा राहणं आमचं आहे शेतामध्ये, ते पाठीमागं दिसायला तिथं आखाडा आहे खूप डोंगर माग आहे बघा, मोठमोठाले डोंगर आहे. त्या डोंगरावर पुन्हा मंदिर आहे देवाचं. देव पुन्हा डोंगरावरच जाऊन बसले. गेला आता. हाय हॅलो सर्वांना. नांगरलेल्या राना झाल्या एवढा पाणी. आणि पाणी आटलं नाही वळणामधलं.
Hi hello. बघा हे पाणी हे. आणि पाणी आटलं नाही कालचं रात्रीचं. आता असं आभाळ आहे पाठीमाग. हे बघा, लय मोठा राऊंड आहे पुन्हा. पडायला आहे.